ईव्हीएम संदर्भात महाविकास आघाडी सोयीची भूमिका घेत असून पराभवाचं खापर ईव्हीएमवर फोडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, असं शिवसेना नेते उदय सामंत यांनी आज विधानभवन परिसरात पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. महायुती राज्यातल्या सर्व घटकांच्या कल्याणासाठी कार्यरत आहे, त्यामुळे कोणताच विषय नाही म्हणून विरोधकांचा पोटशूळ आहे, त्यांना जनतेनं नाकारलं आहे हे त्यांना आता मान्य करायचं नाही, केवळ अपयश झाकण्यासाठी केलेला खटाटोप आहे, असं सामंत म्हणाले.
एकीकडे ईव्हीएमच्या नावानं बोंबाबोंब करायची, एकीकडे पहिल्या दिवशी आम्ही शपथ घेणार नाही असं सांगायचं आणि पुन्हा एकदा शपथ घ्यायची, ही सगळी दुटप्पी भूमिका महाराष्ट्राच्या जनतेला कळल्यामुळंच ते 40 की 45 पर्यंत पोहोचलेले आहे. आणि प्रत्येक ठिकाणी दुटप्पी भूमिका असल्यामुळं आता महाविकास आघाडीमध्ये देखील फूट पडायला लागलेली आहे, हे काल समाजवादी पार्टीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे. त्याच्यामुळे इकडे सांगायचं की ईव्हीएम वाईट आहे, ईव्हीएममध्ये काहीतरी गडबड आहे आणि तीच मतं ज्यावेळी लोकसभेला यांच्या खासदारांना पडली त्यावेळी ईव्हीएम चांगलं होतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या दुटप्पी भूमिका आहेत. लोकांची माती भडकवायची, फेक नरेटिव्ह सेट करायचे आणि पराभव न स्वीकारता जनतेला वेगळ्या मार्गानं काहीतरी ब्रीफ करण्याचा प्रयत्न करायचा, हा विरोधकांचा एक उद्योग बनलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून गेले 3-4 दिवस या सगळ्या गोष्टी चालू आहेत.